क्षणी खेळ फिरवतात. मात्र सध्या भाजपामध्ये स्थानिक पातळीवर काही गटबाजी लोकांना जाणवत आहे, म्हणजे दर्यापूरच्या लोकांना जाणवत आहे काहीतरी गटबाजी आहे, पण या गटा गटबाजीवर नियंत्रण त्यांनी ठेवलं नाही तर फायनल ओव्हर मधला भाजपाचा विनिंग सिक्स चुकू शकतो. त्यातच काही बीजेपीचे सपोर्टर आपल्या हिंदुत्वाच्या जोरावर आणि काही हिंदू संघटनाच्या पाठबळाने भाजपाकडून जास्तीत जास्त जागा मिळवण्याची आणि आपला दावा सिद्ध करण्याची तयारी सुरू आहे. हे एक महत्वाचं आहे. काँग्रेसमध्ये दर्यापूरचे खासदार, आपले दर्यापूरचे खासदार कोणती भूमिका घेतील, त्यांच्यातही गटबाजी आहे, त्यांच्या पक्षातही गटबाजी आहे, ते त्या या गटबाजीवर कसा मार्ग काढणार हे त्यांच्यासाठी चॅलेंजिंग सिच्युएशन असेल. या सर्वात ते कितपत हस्तक्षेप करतात हे पाहणं पण महत्वाचं ठरेल. तरी यावेळी काँग्रेसने मोठ्या आत्मविश्वासाने कंबर कसली आहे, तर भाजप आपली संघटनात्मक शक्ती आणि धोरणात्मक टीमवर्कच्या जोरावर प्रतिस्पर्धींना उत्तर देण्यास सज्ज दिसत आहे. दोन्ही पक्षामध्ये इच्छुक उमेदवाराच्या रांगच लागलेली आहे, पण ही निवडणूक पक्षाची नसून माणसाची आणि त्यांच्या कार्यकर्त्याची असेल. जनतेचं लक्ष आता यांच्याकडे आहे की कोण खरंच लोकांचं काम करू शकतं, आपलं कोण काम करेल, कोण लोकांच्या प्रश्नावर उभं राहील आणि कोण खरंच वार्डाचा विकास घडवू शकतो, हे महत्वाचं ठरणार आहे. अजून कोणत्याही पक्षाने उमेदवारी एक उमेदवारीबाबत एकमत झालेलं नाही. त्यांचे नेते काय निर्णय घेतील आणि स्थानिक समीकरण काय सांगतं यावर अंतिम यादी ठरणार आहे. यावेळी मात्र अनेक नेते, केवळ नेतेच नाही तर कार्यकर्त्याचं बळ बळ निर्णायक ठरणार आहे. नेते बदलतात पण कार्यकर्ते जर बदलले तर राजकारण बदलू शकतं. या निवडणुकीचा एक वेगळा मुद्दा म्हणजे यावेळी युवक उमेदवारांना संधी मिळणार का, की पुन्हा राजा का बेटा राजा ही बनेगा, हा प्रश्न जनतेच्या मनात घर करत आहे. जर या निवडणुकीत नवीन चेहरे आले तर दर्यापुराचं राजकारणाचं खऱ्या अर्थाने समीकरण बदलू शकतं. आता पाहावं लागेल की या सगळ्या पॉलिटिकल कॅल्क्युलेशन मध्ये कोण कोणाचं गणित जमतं आणि कोणाचं बिघडतं. जिथं प्रत्येक प्रत्येक मत, प्रत्येक वार्ड आणि प्रत्येक कार्यकर्ता ठरणार आहे आपल्या दर्यापूर शहराचं भविष्य. दर्यापूर बदलतंय, हो दर्यापूर बदलतंय, पण कोणत्या दिशेने बदलतंय हे ठरणं आता आपल्यावर आहे. हीच निवडणूक दर्यापूरच्या पुढच्या पाच वर्षाचं भविष्य ठरवेल. म्हणून आपण सगळंच राहूया, चर्चा करूया, योग्य निर्णय.